या मुंबईतल्या सामान्य माणसाचं स्वप्न काय आहे? या मुंबईच्या मराठी माणसाचं स्वप्न काय आहे? अरे एकेकाळी या गिरणगावमध्ये, या दक्षिण मुंबईमध्ये राहणारा तो मराठी माणूस तो हद्दपार झाला, पाप कोणाचं आहे? गिरणी कामगार हद्दपार झाला, पाप कोणाचं आहे? अरे तुम्ही नेहमीच सांगता माझ्या महानगरपालिकेमध्ये सत्तर हजार कोटी रुपयाच्या फिक्स डिपॉझिट केले आहेत. अरे त्या फिक्स डिपॉझिटच्या रसिदी आम्ही चाटायच्या का? अरे ज्यावेळी माझा तो गिरणी कामगार त्या ठिकाणी मुंबईच्या बाहेर जात होता, ज्यावेळी त्याला त्या ठिकाणी रस्त्यावर आणण्याची वेळ होती, अरे त्या सत्तर हजार कोटीतले दोन तीन हजार कोटी जरी खर्च केले असते तरी माझ्या गिरणी कामगाराला याच मुंबईमध्ये त्याचं हक्काचं घर मिळालं असतं. आम्हाला कागद आणि रसिदी चाटण्याकरता त्या ठिकाणी सत्ता नको आहे. आम्हाला जिवंत माणसाची सेवा करायची आहे. जिवंत माणसाला त्याचं हक्काचं घर हे त्या ठिकाणी मिळवून द्यायचं आहे. अरे बीडीडी चाळीच्या संदर्भात किती वर्ष या ठिकाणी संघर्ष चालला, पण आम्ही निर्णय केला की बीडीडी चाळ ही बिल्डराच्या घशात देणार नाही. या ठिकाणी बीडीडी चाळ मराठी माणसाची अस्मिता ज्या ठिकाणी होती, ऐंशी हजार मराठी माणसं त्या ठिकाणी वाट बघत होते, कधीतरी आम्हाला आमचं हक्काचं घर मिळेल. पण यांच्या कंत्राटदाराच्या, यांच्या बिल्डरांच्या जाळ्यामध्ये त्या ठिकाणी हा बिल्डर की तो बिल्डर, त्याच्या या भांडणामध्ये त्या बीडीडी चाळीचा यांनी सत्यानाश केला. पण आम्ही निर्णय केला, बिल्डराची आवश्यकता नाही, म्हाडा स्वतः त्या ठिकाणी बीडीडी चाळ बांधेल. ऐंशी हजार मराठी माणसं जी कदाचित हद्दपार गेली असती, वसई विरारच्या पलीकडे घर घेण्याची ज्यांची ऐपत नव्हती, शंभर स्क्वेअर फुटात राहणारी माझी ते मराठी बांधव आज इमारती उभ्या केल्या, त्याच्या चाव्या दिल्या आणि या सगळ्या लोकांना मुंबईमध्ये शंभर फुटामधनं पाचशे फुटाचं घर त्याच ठिकाणी मोफत देण्याचं काम आम्ही केलं. मराठी माणसाकरता हे काम आहे. आज अभ्युदय नगरचा विकास त्या ठिकाणी आपण सुरू केला. अभ्युदय नगर जे आमच्या गिरणी कामगारांचं, जे आमच्या मराठी माणसाचं एक अशा प्रकारची ही वस्ती आहे, ज्या वस्तीमध्ये आपल्याला मुंबईची खरी संस्कृती पाहायला मिळते. का त्याचा विकास होऊ शकला नाही, पण आज त्याचाही विकास करण्याचं काम हे आम्ही शिंदेजींनी, आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलं.